नमस्कार आयज आम्ही सावड्या पंचायत एरियेक वॉर्ड नंबर वना भितर आसा तुम्ही माझ्या फाटल्यान पळयता हे जे टन असा हे टन एकदम भयानक का असा कारण हे जे टनचे जे झाडं वाढलेले असा ह्या झाडां खातीर जे व्हडले ट्रक येता हे ट्रक मदीं रावन वयता आनी जी फुडल्यान गाडी येतात खंय तरी अडकळ जाता आनी मट्या पैकी जावपाचे पसून चान्सीस आसा सो सांगाचा मुद्दा म्हणजे इतकंच की फटी पीडब्ल्यू डीन आपले लेबर घालून जे सावड्ड्या पंचायत टू गांधीनगर मेरेन सारखे क्लीन केले आसा त्याच प्रमाणे हांसर त्याच प्रमाणे क्लीन करपाची गरज असा आता व जो ट्रक वयता जो ट्रक पळोवपाक शकता कितलो मधी रावन वयता कारण ती जे झाडा खातीर तो मदी रावन वयता आणि ही झाडा असली आसा कणकेचे झाड आसा तेतु भितर गाणयारेचे झाड आसा बारीक जे माटेचे झाड ती जाल्ले आसा आणि ही झाडा जेन्ना कटिंग करता त्या वेळाचेर ही झाडा भितर मेरेन मारपाक मार वचना कारण ते लेबर जे येता ते वयल्या वयर आणि आयल्यान जशे ते तेंका सोपे ते पडटा ते त्या प्रमाणे मारून वयता हो आता आमी आताच हांवें सांगला की पी डब्ल्यू डीचे जे मनीस फाटी ते निवळ करपा खातीर येल्ले तेंच्यानी बरे काम केल्ले आसा तशेंच आयको येता त्या प्रमाणे पंचायतीन सुद्धा त्यांना मशीन देऊन ते लेबर घालून त्यांच्या असा खांदे सुद्धा कटिंग केलेले असा गरज असा ज्या जग्यावर अशी मोठी वलता असा ज्या जाग्यावर खरीच गरज आहे थं क्लीन करण्याची गरज आता मागता कन्सर्न ऑथॉरिटी कडे होता विषय हो तुम्ही सारखी तकल्यान घेऊन हे जे झाड असा ही कटिंग करून उडोवची कारण జో ఆంబే ఉదకా వేగ హా రుటా యే వరకు మోటో అపఘ్యత వీడియో హైలాయిట్లో వీజినియర్ నే నాకు పం సరపంచ మోటి థథరీటీ ఫ దాకే డెంజర్ అస జ దాని जे डिपार्टमेंट लागतात त्या डिपार्टमेंटानं एक पैकी काम कीदी कीदी, करून दाखले असा कारण जे आम्ही विषय दाखता ते खरेच येऊन त्याचे किती ना कि तरी सोल्युशन काढून ते काम करून घेतात सो मागता रिक्वेस्ट करता पीडब्ल्यूडी कडे की तुमचे जे लेबर असा ते हांगा घालून हो जो वॉल्थ असा हे मोटे वॉल्थ असा हे क्लीन करून दिवचे परत एकदा दे सांगता हो जो स्पॉट असा आता ज्या जाग्यार हांव उभा असा સાવડ્ડે પંચાયત એરિયેક વોર્ડ નંબર વના ભર આંબ્યા ઉદકાર પાવચ મોટે વલ્થ મેટા હ્યા વલ હાઉનંદે સવંદેસાઈ